टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो भैया, जय टायगर म्हणतो भाऊ.
जय टायगर, जय टायगर. कोण बोलतोय?
नेवाशावरून सोमनाथ शिरसाट बोलतोय.
नेवासा, नेवासा तालुका.
हा, नगर जिल्हा, नगर नेवासा.
बोला ना, नाव काय आपलं?
हा, सोमनाथ शिरसाट. तर ते काम असं होतं, संभाजीनगरमध्ये एक सचिन पाटील म्हणून एक भिशी चालक होती.
बर.
त्यांनी सांगितलं की आपल्याकडे भिशी एक लाखाची ग्रुप चालू होणार आहे म्हणून सांगितलं त्यांनी, तर भिशी भरा म्हणे चार हजार रुपये महिन्यासाठी.
बर बर हां.
एक लाखाची भिशी आहे, तर मी डिसेंबरमध्ये तेरा तारखेला त्यांना चार हजार रुपये पेमेंट केलं आणि एक सदस्य फी म्हणून पाचशे रुपयाची साडेचार हजार पेमेंट केलं.
बर हां.
तर ते म्हणे तुम्हाला भिशी घेते म्हणे, ज्या दर महिन्याला भिशी भरायची आणि ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस घेते म्हणे, बोलीवरची भिशी म्हणे सा साठ टक्केपर्यंत बोली म्हणजे.
बर हां.
तर मग मी जानेवारीमध्ये परत तेरा तारखेला त्यांना चार हजार रुपये पेमेंट केलं परत.
बर, किती बीसी आहे?
पण ते ग्रुप त्या ग्रुपचे सदस्य अजून क्लिअर झालेले नाही आहे. त्यांनी माझे माझ्याकडून पेमेंट घेतलं आणि आता बोललो त्यांना तर ते म्हणते अजून सदस्य क्लिअर नाही, पंधरा तारखेपर्यंत, पुढच्या पंधरा तारखेपर्यंत अजून त्यांनी आज दोन तीन महिने घातले. म्हटलं मग सदस्य क्लिअर नाही, माझे पेमेंट मला वापस करा. तर ते म्हणते नाही पेमेंट वापस होणार नाही, त्याच्यातून सात टक्के कट होऊन जाते, तुम्हाला एक हजार रुपये वापस भेटतील साडेआठ हजारमध्ये. तर कसं करायचं मग आता?
बीसी कितीच आहे?
बीसी एक लाखाची आहे, मी पेमेंट त्यांना दोन हप्ते केले, दोन महिन्याचे साडेआठ हजार पेमेंट केले. तर ते म्हणते एक हजार रुपये वापस देतो त्याच्यातली.
बरं बरं हां.
मग एक हजार वापस देऊ राहिली ती, कसं करणार मी आता? एक हजार रुपये नाही घेऊ शकत ना.
अहो दादा, बीसी टोटल कितीचे आहे?
एक लाखाची, एक लाखाची
एक लाखाची बीसी. तुम्ही किती भरले पैसे?
साडेआठ हजार रुपये दोन हप्ते दोन महिने.
बर.
हा, तर अजून ग्रुप चालू झाला नाही तो.
चालू पण झालं नाही.
नाही नाही झालं, चालू नाही झालं. तरी माझ्याकडून हप्ता घेतला दुसरा पण मला म्हणे दो दोन दिवसात ड्रॉ होणार म्हणे, तुम्ही हप्ता भरून टाका म्हणे. म्हटलं काय अडचण नाही, मी त्या तेरा तारखेला कंप्लीट हप्ता भरून टाकला, अजून ड्रॉ नाही झाला, कस्टमरच क्लिअर नाही झालं त्यांच्या अजून.
विचार करून पहिले अगोदर माणसं चौकशी करून पैसे भरायचे ना तुम्ही.
हा नाही नाही पण ऑफिस आहे म्हणलं काय अडचण नाही ना, असं झालं ना ती.
तुमचा त्यांचा कॉन्टॅक्ट कुठून झाला?
ते फेसबुकला एक रिक्वेस्ट पडली होती, तर त्याच्यामध्ये बघितलं होतं मी, त्यांना कॉल केला, ऑफिस बघितलं. आता ऑफिस आहे तिथं समजा त्यांचं हनुमान नगरमध्ये, संभाजीनगरमध्ये.
तुमचं शिक्षण काय झालं आहे
हां
दादा, तुमचं शिक्षण?
हा, शिक्षण नवी झालेलं आहे साहेबांचं.
माझ्या माहितीचं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम जे फेक ह्या फेक असे लोक काय पण टाकतात, फेक काय पण, तशा गोष्टीमध्ये तुम्ही फसायचं नाही, तिथे लक्ष पण द्यायचं नाही.
हा पण हा ते ठीक आहे, पण मग ते बोलले होते ना मला, मग तो माझा दूध व्यवसाय आहे, घरी गाय आहे माझ्याकडे, तर म्हटलं मग आपले गाय वाढायची होते त्यासाठी केलं होतं. म्हणलं बिशी निघली तर आपले दुधावर त्यांच्या हप्ते भरते आणि आपले दोन गाय घेतात अजून, असं त्यासाठी केलं होतं मी ते. आणि त्यांच्याकडे मी फोनपे केले, माझ्याकडं स्क्रीनशॉट आहे, त्यांनी पैसे दिलेले पावती पण आहे, सगळे माझ्याकडे क्लिअर सर.
बर.
हां, त्यांना एक रिक्वेस्ट अशीच आहे आपली का नाही ग्रुप चालू होता, आपलं पेमेंट आम्हाला वापस करा. साडेआठ हजार त्याच्यातले हजार पाचशे कमी व्हायना, पण बाकी तर त्यांनी एक हजार रुपये नाही ना एवढे कमी नाही घेतात ना आपलं.
बर.
हां, असंच आहे, बाकी काही नाही.
आणि दुसरी एक गोष्ट मला सांगा, आता तुम्ही बोललो तुमचं मान्य केलं बरोबर, यामध्ये अशा गोष्टी आहेत की लोक फसवणारे भरपूर लोक आहेत, ते यामध्ये भरपूर लक्ष द्यावं लागेल.
हां. हो. हां हां हां.
हम्म. तुम्ही पैसे किती दिले टोटल त्यांना?
साडेआठ हजार रुपये.
साडे
आठ हजार.
साडेआठ हजार रुपये.
हो.
हां. आता आता काय म्हणणं आहे तुमचं त्यामध्ये?
ते पे पैसे वापस पाहिजे आम्हाला. एक हजार रुपये समजा कमी व्हायना, एक हजार दीड हजार कमी घेऊ शकतो, पण डायरेक्ट सात आठ हजार कमी नाही घेऊ शकतो.
बीसी पण बीसी पण चालू झाली नाही, फसवतोय का तुम्हाला?
हां हां, बस बस, दुसरं काहीच नाही ना, तेच तेच प्रश्न आहे आम्हाला.
किती किती मेंबर मेंबर होते मी?
मेंबर काहीच नाही झाले त्यांच्याकडे, ते सांगते दहा झाले, पंधरा झाले, अजून दहा बाकी आहे, पण नाही झाले ना ते पण दोन महिने झाले होऊन गेले, माझे पैसे गुंतून पडले त्यांच्याकडे.
बरं.
हां.
चुकीचं आहे ना खूप. हां.
काय म्हणले भाऊ?
नाव काय ते समोरच्या व्यक्तीचं?
सचिन पाटील म्हणून पा तिथल्याची प्रॉपर तिथल्याची ते ते संगमनेरचे राहतेकडचे, पण संभाजीनगरमध्ये राहतात आणि तिथं त्यांनी एक ऑफिस टाकलेलं आहे आणि तिथं ते बीसी चालतात तुमचं.
म्हणजे अशा लोकांना फसवण्यासाठी पण ऑफिस पण काढले का?
हो, ऑफिस आहे त्यांचं. आणि बाकी इतर ते समजा किरकोळ किराणा दुकान टाईप असं समजा किरकोळ मटेरियल विकतात तिथं ती.
तुमचा विषय का दुसऱ्या कोणाचा विषय आहे?
नाही नाही, स्वतः माझा आहे, माझ्याकडे ते त्यांचे त्यांचे माझे त्यांना व्हॉट्सअपला मॅ ते कॉल नाही घ्या सध्याला, ते त्यांना व्हॉट्सअप मेसेज केला होता, ते म्हणते कायदेशीर काय करतील ते करा म्हणते, किंवा कोणाला सांगायचे ते सांगा म्हणते.
बरं.
एक हजार रुपये लागत असले तर वापस एक हजार देतो म्हणे, याच्यापेक्षा काही जादा मागं देत नाही म्हणते.
सगळे साडेआठ हजार रुपये मध्ये खाली एक हजार रुपये तुम्हाला परत देतो.
हां हां, हजार रुपये.
कशाबद्दल?
हां, ते ते म्हणते बाकी ते एक लाखाच विषय असल्यामुळे तुमचे ते सात हजार रुपये कट होऊन गेले त्याचे.
बीसी चालू झाली तर कुठे उचल पैसे झाले?
हा ना, मग मग तेच मग तेच हा तर प्रश्न आहे ना, मग माझा तेच तर प्रश्न आहे ना मॅडम, पहिला त्यांना ते सांगतो ना.
तुमचं ते प्रश्न आहे, पण त्यांना फोन लावला तर त्यांनी म्हणले की बीसी चालू आहे भैया, त्यांना खोटं बोलतोय असं म्हणल्यावर.
नाही, मी बोलतो ना मी बोलतो ना बीसी झाली तर ड्रॉला मी येतो, मग ड्रॉ झाला का नाही ना अजून नाही ना, कस्टमरची यादी द्या आम्हाला, कस्टमर क्लिअर येतो पंचवीस तुमचे.
तुम्ही एकटंच आहे का असं फसवलंय का तुमच्यासारखे फसलेले पोरं दुसरं पण आहेत?
नाही, आता बाकीची त्यांची कंप्लेंट त्यांच्याकडे आली असेल तर ते मला सांगता येत नाही, पण माझी त्यांच्याकडे आलेली. आता बाकीचे त्यांना कॉल करत असतील किंवा मग त्यांचं कसं मॅनेज करते ते त्यांना सांगता येत.
बरं.
हां,
ठीक आहे, काय हरकत नाही.
त्यांचा नंबर आहे, तुम्ही बोलू शकता त्यांना.
नाव काय त्यांचं?
सचिन पाटील म्हणून बा.
सचिन
पाटील.
सचिन पाटील. आणि तुमचं?
सोमनाथ शिरसाट.
सोमनाथ श्रीसाट का?
हो.
अच्छा, दोन्ही पण नगर जिल्ह्याचे.
हा नाही, हा दोघं नगर जिल्हा की दो दोन्ही पण आम्ही मराठा समाजाचे, त्याच्यामुळे ते काय लय वाच लहानचा विषय नाही, पण मग आता तिने असं केलंय ते.
मी जात पाय तसं काही विचारत नाही, तुमचं जे काम विचारते फक्त.
हा, पण मग तेच तसा विषय झाला ना बा, समजा असं अनोळखी असं समजा दुसरं हे करू शकते बा असं तसं काय.
चालेल चालेल, सांगा नंबर त्यांचा मला.
बरं बरं ठीक.
सत्याऐंशी नव्याण्णव
हां,
अठ्ठ्याण्णव सोळा त्र्याऐंशी.
काय म्हणलो?
सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सोळा त्र्याऐंशी.
बरं, सचिन पाटील आणि तुमचं नाव?
हा, सोमनाथ शिरसाट. सोमनाथ शिरसाट माझं नाव आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, सोमनाथ श्रीसाट, निवास तालुका.
हां, बोला ना, तुम्ही बोला ना.
हां, त्यांचा काय विषय?
त्यांनी आमच्याकडे बीसी चालू केली एक लाख रुपयाच्या ग्रुपमध्ये.
बर.
हॅलो.
हां
हां, दोन ई एम आय त्यांचे आले.
हां.
आपली गव्हर्नमेंट अप्रूव्ड बी सी असते, सरकार मान्य लिलाव बी सी, प्रायव्हेट बी सी नसते आपली. आता त्यांना बी सी कंटिन्यू करायची नाही आहे. ज्यावेळेस असा कस्टमर असतो त्यावेळेस कायदेशीर आमच्याकडं जो हे असतं, नियमावली असते, त्या नियमाप्रमाणे जेवढ्या लाखाची बी सीचा ग्रुप चालू आहे त्याच
तुम्ही गव्हर्नमेंट अथॉरिटी घेतलंय का?
हो, ऑथेंटिक आहे ना.
अच्छा. हां,
गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहोत, ऑथेंटिक आहोत.
अथॉरिटी भेटले का तुम्हाला पण?
हो हो, मग अथॉरिटी भेटली म्हणजे बोगस कसं चालवणार आम्ही?
बरं, तुम्ही एफ बीवरती, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती टाकले म्हणतात ते, मग तिथून तुम्हाला कॉन्टॅक्ट केले म्हणतात ते लोक.
हो.
बरं, ऑफिस कुठे तुम्हाला निवास तालुक्यामध्ये?
नाही आमचं नाही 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 आमचं काय आहे, आमचं च आमचं कंटिन्यू ॲडव्हर्टायझिंग चालू असते ना.
बरं बरं, ठीक आहे, मान्य करतो.
हं. आणि याच्यामध्ये काय असतं, एखाद्या व्यक्तीने जर कॅन्सल केलं तर एकूण बी सीची जी ग्रुपची रक्कम असते, समजा एक लाख रुपयाची बी सी असते, तर त्याचे साठ टक्के पैसे हे कमी करावं लागतात, कटिंग करावं लागते त्याचे, त्यांनी जेवढे हप्ते भरले.
ऑफिस कुठे तुमचं? ऑफिस कुठे निवास तालुक्यामध्ये तुमचं?
संभाजीनगरला आहे आमचं ऑफिस.
संभाजीनगरला का?
तुम्ही कुठून बोलताय?
मी तुळजापूरून बोलतोय. पूर्ण भारतभर काम करतोय सामाजिक आणि इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय ह्याच्यामध्ये. आणि तो व्यक्ती म्हणतोय की मला म्हणतो की दादा मला फसवेगिरी करतोय हा व्यक्ती.
तुमचं
मला पहिले अगोदर हा बोलला की बीसी चालू आहे. बीसीचं तिथे कोणीच नाही, बीसीचे व्यक्ती कोणीच, मेंबर कोणीच नाही.
हं. कसं असतं की <coughs> ग्रुप चालू झाला, ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडं आपला डी डी सबमिट होतो, तिथून पुढे नव्वद दिवसाच्या आतमध्ये आम्हाला ग्रुप क्लिअर करावा लागतो.
हम्म. हम्म.
जर ग्रुप त्या नव्वद दिवसाच्या आतमध्ये क्लिअर नाही झाला तर ते मेंबर, बाकीचे राहिलेले मेंबर वॅकंट ठेवून आम्हाला ते बी सी चालू करावं लागते. आलं लक्षात? त्याला नियमावली ठरलेली आहे प्रत्येक गोष्टीला आणि आम्ही नियमातच काम करतो.
बर बर, कधीपासून काम करताय तुम्ही
असं काय म्हटले?
ह्याच्यामध्ये? कधीपासून काम करताय तुम्ही?
दोन हजार सोळापासून.
दोन हजार सोळा पासून. ह्या व्यक्तीचं म्हणणं असं कसं काय?
अहो काय, जेव्हा ज्यांना कळत नाही ना ते काही बोलत असतात. त्यांना नियमावली, त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही ते सांगतो. आता तुमच्या तिथलंच याचं तुम्ही म्हणता ना गेवराईचं क्लायंट आहे तुमचे, त्यांचं पण वीस लाखाच्या याच्यामध्ये पन्नास हजार हप्ता पहिला भरला त्यांनी.
बर. सचिन पाटीलराव, तुमचं घर लोकेशन सांगा.
हां,
तिथे आपल्या घरच्या कोपऱ्यामध्येच आपलं कार्यकर्ता, आपले म्हणजे कार्यकर्ता म्हणजे एक मित्र निघेल, टायगर ग्रुपचा सभासद आणि सदस्य आणि पदाधिकारी भेटेल. असा एक ग्रुप नाही की भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये तिथे आपली पोरं नाही आणि ह्याच्यामध्ये आपलं देणं घेणं नाही तुमच्याशी, फक्त आपलं जे काम आहे लोकांची, एक मिनिट ऐकून तर घ्या माझं, फक्त एक मिनिट ऐकून तर घ्या.
टायगर ग्रुपचे ऐका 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 सचिनजी, ऐका ऐका, तुम्ही माझं पण तुमचं तुमचं तुम्ही तुम्ही माझं ऐका ना टायगर तुम्ही अरे तुम्ही एक मिनटं ऐकून घ्या.
लोकांची समज, अहो साहेब मी काय बोलतो फक्त one minute one minute silent silent फक्त एक मिनिट ऐकून घ्या.
आता तुमचं मी ऐकलं ना, तुमचं मी ऐक तुमचं मी ऐक
लोक जे फक्त आपल्याकडे समस्या घेऊन जातात ना, आपल्याकडे समस्या तुमच्याकडून पेन जेणेकरून माहिती करून माहिती पूर्ण माहिती काढून घेत असतो, मग त्याच्यावरती पुढचं पुढचं काय मार्ग आहे ते पण काढून देतो त्यांना. असं असतं आपल्याकडे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे ना.
हम्म.
आता आम्ही तुम्हाला एवढं वेळ अटेंड केलं, काय अटेंड केलं? आता तुम्ही सांगू राहिले, आता तुम्ही टायगर ग्रुपचे ओनर कोण आहे?
तानाजी भाऊ जाधव, त्यांचे मोठे बंधू टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव.
बरोबर आहे.
हां.
आता मी तर तुम्हाला आता काही व्हिडिओ पाठवतो की जे त्यांची रॅली निघली त्याच्यामध्ये माझी गाडी, या सगळ्या गोष्टी.
आता हे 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 मी तुम्हाला असं विचारलो का?
अरे मी पण त्याच्यातलाच माणूस आहे, मी काय असा फेक माणूस नाही आहे.
मी विचारलो का तुम्ही म्हणजे मग भाऊंच्या नावानं, नाही नाही भाऊंच्या नाही नाही भाऊंच्या नावा नाही नाही ग्रुपच्या नावानं, मी काय म्हणतोय ग्रुपच्या नावानं जर चांगलं काम करा, चांगलं काम करा, पण अशी लोकांची समस्या येऊ देऊ नका.
मी तुम्ही तुम्ही मला ज्या आता मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगण्यात काहीच अर्थ नाही, बाकीच्या मी ओळखी सांगण्यातही अर्थ नाही, बाकीच्या गोष्टी बोलण्यातही अर्थ नाही. अरे आम्ही आम्ही कायदेशीर चालणार आहे, त्याला कायदेशीर तरतुदी आहे, त्याला कायदेशीर हे आहे. तर त्याचा अभ्यास करून घ्या ना तुम्ही पण बोलताना फोन लावताना. हां, नियमावली त्याची पाठवू का तुम्हाला नियमावली?
पूर्ण माहिती पूर्ण माहिती काढूनच घेतलो,
ऑथराईज शिक्के मारलेले शासनाचं जे जे शिक्के मारलेले ओरिजिनल शिक्क्याची तुम्हाला नियमावली पाठवतो, मग तुम्ही बोला ना आमच्याशी.
पूर्ण माहिती काढूनच घेतलो, त्याच्यानुसार तुम्हाला फोन केलो.
हा, मग तुम्हाला ओरिजिनल जे आहे नियमावली जी शासनाने ठरवून दिलेली ना ती पाठवतो. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्यातून बाहेर पडायचं असलं तर त्याचं जे एकूण बीसीची रक्कम असते त्याचे जे कम कंपनीचं कमिशन असतं पाच टक्के, कोणी कंपनी पाच टक्के असतं, कोणाचं सात टक्के असतं, ते ठरवतात, ती तेवढी रक्कम कपात करायची असते.
अच्छा बर. ह्या व्यक्तीचे पैसे किती आहेत? ह्या व्यक्तीचे पैसे किती आहेत?
आठ हजार रुपये, दोन ई एम आय भरले चार चार हजार,
मग ह्याच्यामधून किती कट कमट कट होणार?
सात हजार रुपये कमी होतात.
सात हजार रुपये.
हो, सात टक्के कंपनीचं कमिशन.
किती रुपये टक्क्यांना? सात टक्के कमिशन कमी कंपनीचं कमिशन. मग ह्याच्यामध्ये सर्व सा, सामान्य माणूस काय मरून जावं का?
नाही नाही, सर्वसामान्य माणूस तर
त्याच्या आईच्या गांडीत गेलं त्या कंपनीत, तुमच्या आईला झवलं त्या कंपनीच्या. कोण आहे त्या कंपनीचं मालक तुमच्या? हा, अहो काय येड्यात काढायचं धंदे करायला तुम्ही?
मी स्वतःच बोलतोय.
हा,
येड्यात काढायचं तर तुम्ही कायदेशीर लढा ना, तुम्ही धमक्या का देताय आम्हाला?
कायदेशीर लढा नाही, असं लोकांना येड्यात काढायचं काम करत असेल ना तर मग मी चांगला निवडतो.
नाही नाही, लढायला अहो ते कायदेशीर कायद्याने ठरवून दिलेलं आहे, ते येड्यात काढायचे कामं नाही, ते ते नियमावली आहे आमच्याकडं.
हे कायदे नाही, तुम्ही येड्यात लोकांना चुत्यागिरी बनवू नका. हे चुत्यागिरी बंद करा तुमचं पहिले. हे शानशानपणा काय येड्यात काढा लोक लोकांना?
हा,
कुठलं कंपनी कंपनीचे रूल्स आहे का तुमच्या?
येड्यात काढलं म्हणजे फोन बंद करा.
रूल्स आहे का? लोकांना सरसावर सामान लोकांना येड्यात काढायचं काम आहे फक्त.
फोन फोन बंद करा, कळलं का?
हां, काय बंद करा, घोडे लावून टाकेन नाटक नाटक जरा घोडा लोकांना जर असं लोकांना येड्यात लोकांना जरा येड्यात लोकांना लोकांना हे नाही लोकांना जरा येड्यात काढायचं जर काम करत असेल ना असं लागा सगळं.
फोन बंद करा, फोन बंद करा. ओ दादा, प्रेमाने बोलू राहिलो तुला, प्रेमाने बोलू राहिलो. तू याचं मा माणूस झालं म्हणजे काही शहाणा झालं का? बंद कर फोन तुझा, चल.
हा दादा.
हा फोन त्याला बोललो, त्याला चांगला धडा शिकवलं, एक नंबर फ्रॉड व्यक्ती येतो.
अहो नाही नाही ऐका ना.
ह्याचं ह्याचं त्याचं ह्याचं त्याचं नाव घेऊन फरॉड करतोय तो. आणि आमचं आमच्या ग्रुपच्या कोणाचं नाव घेतलं ना त्याला बिंदास बिंदास शिवाय कर, त्याच्यावर पोलीस कंप्लेंट कर त्याच्यावर.
अहो ऐक ऐका ऐका ना ऐका ना ऐका ना दादा, तिने मला शिव्या दिल्या.
हां,
ते तुमचा फोन याच्यात मला मला फोन केला होता मला म्हणे त्याला कोणाला सांगितलं म्हणे ते कोण आहे आणि हां
अरे ऐकून तर घे माझं पहिले. बिंदास जा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट कंप्लेंट कर. तू पैसे पाठवले तुझ्याकडे प्रूफ आहे ना?
हा स्क्रीनशॉट आहे सगळे, पावती सगळे रीतसर आहे.
अरे तू ऑनलाईन पैसे पाठवले ना, बस झाला प्रूफ.
हो हो आहे ना आहे ना आहे ना.
आणि ते तुला बीसीच्या नावानं काय येड्यात काढलं होतं गव्हर्नमेंट अथॉरिटी आहे म्हणून.
हा दादा तिने शि-
असं गव्हर्नमेंट असं गव्हर्नमेंट अथॉरिटी सोमनाथ श्रीसाठ कोणालाही देत नसतात, लक्षात घे गव्हर्नमेंट.
हो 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 बरोबर आहे मग.
हा तर काय कर, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा,
हां
बिंदासपणे त्याच्या त्या फ- त्या भडव्यावर पोलीस कंप्लेंट कर. असे तुझ्यासारखे गरीब मुलं आणि गरीब व्यक्ती कोणी फसवणे तिथे.
दादा ते ऐका ना, तिने मला शिव्या दिल्या आणि ते म्हणे त्याच्याकडे बघतो म्हणे, त्याला वाजून काढतो. आणि मी तू आता त्याला सांगितलं ना म्हणे तानाजी भाऊला जाऊन सांग म्हणे,
तानाजी भाऊ ना, अरे झाट्या तुझी लायकी आहे का तानाजी भाऊंचे नाव घेतो तू?
जाऊन सांग म्हणे.
हा,
ते मला तसं म्हणलं आणि तिने शिव्या दिल्या. आता मी माझ्याकडे रेकॉर्ड
तुझ्या आईला हिजड्याची हिजड्याची अवलाद तुझ्या आईला हरामखोर लोकांना गोरगरिबांना लोकांना फसवतो तू ना, देवासारख्या माणसाचं नाव घेतोय का तू तानाजी भाऊंचं?
ते ब- बोलला तसं. आता ब- बघतो मी आता कंप्लेंट करतो.
अरे ते त्या भडव्याचं त्या भडव्याचं नाव घेऊ नकोस तू. ते भडवा आहे तो, तो भडव्या त्याच्या आईला पागल पागल आहे ते पागल. ते असं गोरगरीब लोकांना फसवून तो मुंड मुंड्या मोडून खाणारा माणूस आहे तो.
नाही ते लक्षात आलं आता, पण मला जाऊन दे, ते आठ हजार नाही दिले तरी चालेल, पण रीतसर कंप्लीट करून टाकतो मी. आणि बघू बघू एकदा.
हा ऐकून घे ऐकून घे ऐकून घे.
ता-
मी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून त्याला कायदेशीर माझ्या ग्रुपच्या माध्यमातून त्याला धडा शिकवतो. पण आपण काय करू, थोडं कायद्यानं चालू.
नाही नाही, कायद्यानं आपल्याला पण चालायचं होईल ना ते ते हां हां हां
हा बरं बरं ऐकून घ्या माझं ऐकून घ्या. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, तुमच्याकडे टोटली पैसे पाठवलेले प्रूफ आहेत.
हा हो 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 आहे ना आहे ना.
तुम्ही जावा आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा त्याच्यावरती.
हो हो हो
आणि काय तिथे पोलीस स्टेशनमध्ये मदत लागत असेल तर सांगा, मी मदत करतो तुम्हाला एक हजार एक टक्के.
बरं ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही. पण ऐका ना ऐका ना, तो काय बोललेला आहे, पैसे आपले बुडेल तरी चालते, पण ते तानाजी भाऊचं नाव घेतलं ना त्याचा बदला घ्यायचा आपल्याला.
ठीक आहे. हां
एक दिवस तरी मी त्याचं ते ते बोललेलं.
नाही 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 आपले हे तानाजी भाऊ, तानाजी भाऊंचे मोठे बंधू जालिंदर भाऊ, हे दोन्ही व्यक्ती देवासारखे व्यक्ती आहेत.
हो
साक्षात देवाच्या रूपामध्ये माणसाच्या रूपामध्ये आले आहेत तिने. ऐकून घ्या,
हा नाही
त्या माणसाचे नाव घेऊन कोणी पण लोकांना फसवतात, पण साक्षात ते लोकांना बोलत नाही ना, बरोबर?
हा नाही नाही बरोबर ना. नाही नाही हां
ऐकून घ्या ऐकून घ्या. त्याला मी त्याला बरोबर माझ्या ग्रुपच्या माध्यमातून त्याला धडा शिकवतो. पण तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि तुम्ही प्रूफनुसार तुम्ही कंप्लीट करा.
हो
तिथे काय मदत लागल्यास सांगा, मी तुम्हाला मदत करू.
हा
ठीक आहे.
हो.